माझं गाव कोपर्डी. माझं नाव जे तुमच्या मुलीचं असेल ते. माझी जात मराठा, पण मराठा म्हणजे मराठ्याती तुका मिळावा असं म्हणणाऱ्या रामदास स्वामींच्या शब्दात मराठा. स्वातंत्र्य मिळण्याआधी जो महाराष्ट्रात राहणारा तो मराठा असं समजायचे लोक. मराठा ही जात नाही, साम्राज्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. अटकेपार झेंडे लावणारे मराठे, जातीपातीच्या भानगडीत न पडता शिवाजी महाराजांच्या नावाने जीव ओवाळून टाकायला तयार असणारे मराठे. माझ्यावर एवढी वाईट वेळ येऊनही मी शांत आहे. फक्त शिवाजी महाराजांची आठवण करून देते, कारण मला माहिती आहे माझे शिवराय न्याय देतील. कुठल्याच नेत्याच्या सभेला तो असताना सुद्धा एवढी शिस्त नसते. असतात पैसे देऊन बोलावलेले लोक, शिट्ट्या वाजवत ट्रक भरून निघालेली पोरं, पैसे घेऊन आलेले म्हातारे कोतारे. पण माझ्या शिवबाच्या नावाने जमले लोक. घरची पिठलं भाकरी घेऊन पहिल्यांदा एकत्र आल्या घरातल्या आया बहिणी रस्त्यावर. शिवाजी महाराजांचे मावळे कसे असतील हे पहिल्यांदा दिसले एवढ्या 300-400 वर्षात. भावा बहिणींनो, आता एकत्र आलाय तर असेच राहा. मराठा म्हणजे महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे मराठा. माझ्या शिवाजी महाराजांचं राज्य आलं असं वाटलं आज. इथून पुढे कुठल्याच मुलीवर बहिणीवर अत्याचार होणार नाही याची खात्री वाटली. असेच एकत्र राहा. एकेकाळी वेडात दौडले होते मराठे सात, पण 7 लाख मराठे आज रस्त्यावर आलेत. इथून पुढे कुठल्याच पोरीकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही कुणाची, ही अपेक्षा. मला माहिती आहे आज शिवाजी महाराज नाहीत, पण तुमच्यासारखे मावळे आहेत. खरं तर तुम्ही एकत्र यायला माझं निमित्त व्हायला नको होतं. झालं, पण आता आपल्या पोरींसाठी असेच पुढे या. मराठ्यांच्या पोरी जीव गेला तरी खानदानाची बदनामी होऊ देत नाहीत. जगू द्या त्यांना अभिमानाने, कारण मराठा ही फक्त जात नाही, मराठा म्हणजे महाराष्ट्र. माझ्या शिवाजी महाराजांच्या मनात होतं तसं सुराज्य पाहिजे. माझ्या जिजाऊंच्या स्वप्नातला महाराष्ट्र पाहिजे. त्याची सुरुवात झाली, मी कारण झाले, पण पुन्हा कोपर्डीची आठवण नको.
माझ्यामुळे कोपर्डीचं नाव निघालं की प्रत्येक नराधमाची दातखीळ बसली पाहिजे. कोपर्डीचं नाव निघालं की प्रत्येक मराठ्याने सांगितलं पाहिजे, ही महाराष्ट्रातल्या मुलीवरच्या अत्याचाराची शेवटची घटना. यानंतर पुन्हा या हलकट कुत्र्यांची मुलीकडे वाईट नजरेने बघण्याची हिंमत होणार नाही. कारण एक मराठा म्हणजे फक्त 1 लाख मराठा नाही, एक मराठा म्हणजे एक महाराष्ट्र, माझ्या शिवरायांचा महाराष्ट्र.